रायगड लोकसभेचे खासदार आदरणीय श्री सुनिलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार आज शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता Hamrapur फाट्यावर सर्व्हिस रोडची पाहणी करताना माननीय उपविभागीय अधिकारी प्रांत प्रवीण पवार साहेब, दादर सागरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कदम साहेब, नायब तहसीलदार दादू कालेकर साहेब, मुंबई गोवा महामार्गाचे अधिकारी जे एम म्हात्रे इन्फ्रास्ट्रक्चरचे इंजिनियर आदी सोबत प्रदीर्घ चर्चा झाली. या चर्चेत हमरापूरचे माजी सरपंच तथा Hamrapur विभागाचे राष्ट्रवादीचे मुख्य कार्यकर्ते प्रदीप म्हात्रे, भारतीय जनता पार्टी पेण तालुका उपाध्यक्ष नितीन मोकल चर्चेमध्ये सहभागी झाले होते. लवकरच सर्व्हिस रोड सिमेंट कॉक्रीटचे तयार केले जातील, त्याचप्रमाणे इतर प्रलंबित कामे व अन्य मागण्या सुद्धा पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी दिले.